नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रकाशा इथं काही दिवसांपासून प्रकाशा येथील वराह नैसर्गिकरित्या मृत्युमुखी पडत होते. मृत्युमुखी पडलेल्या वहारांवर शंका आढळल्याने त्वरित पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी लक्ष घालून मृत वरांचे नमुने रोग अन्वेषण प्रयोगशाळा भोपाल इथं पाठवण्यात आले होते. त्यांचा रिपोर्ट दोन ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता प्राप्त झाला. या प्रयोगशाळेनं दिलेल्या रिपोर्ट्सनुसार प्रकाशा येथील वरांमध्ये आफ्रिकन स्वाईन फीवर असल्याचा रिपोर्ट आला. सदर रोग जलद गतीनं पसरणारा अधिसूचित रोग असल्याचं दिसून आलंय. याचा परिणाम माणसांवर अजिबात होत नाही, तसेच इतर प्राण्यांवरही होत नाही. तो फक्त एका वराहापासून दुसऱ्या वराहावर होत असतो, म्हणून काळजी घेणं गरजेचं आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये आफ्रिकन स्वाईन फीवर रोगाचा प्रतिबंध व नियंत्रण करण्यासाठी आज पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचे पथक प्रकाशा इथं आले होते. दरम्यान सहा वराह यांना किलिंग करत दहा फुटाचा खोल खड्ड्यात बुजवले.
अ, मी डॉक्टर उमेश पाटील, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त, नंदुरबार. अ, प्रकाशा दवाखान्याच्या कार्यक्षेत्रात प्रॉपर प्र प्रकाशा गावामध्ये मागील काही दिवसांपासून वराहात मोठ्या प्रमाणात नैसर्गिकरित्या मृत्यू आढळून आले होते. तर त्या अनुषंगाने पशुसंवर्धन विभागामार्फत अ, शंका उपस्थित झाल्यानंतर आपण त्याचे मृत वराहाचे सॅम्पल्स नमुने घेऊन अ, विषाणूजन्य आजाराच्या निदानासाठी आपण भोपाळ येथे पाठवले होते. भोपाळ येथे राष्ट्रीय अ, पशुरोग अ, अन्वेषण प्रयोगशाळा आहे राष्ट्रीय स्तरावरची. तर त्या रोग प्रयोगशाळेतून आपल्याला हे विष नमुने आफ्रिकन स्वाईन फीवर या आजारासाठी अ, होकारार्थी आढळून आले. अ, त्यानंतर अ, केंद्र शासनाच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागामार्फत ज्या गाईडलाईन्स आपल्याला प्राप्त आहेत, तर त्या गाईडलाईननुसार या आजाराचं कंट्रोल अँड कंटेनमेंट ऑपरेशन आपण अ, माननीय जिल्हाधिकारी महोदया यांच्या अ, स्वाक्षरीने नोटिफिकेशन काढून त्याची कारवाईची सुरुवात केलेली आहे. अ, त्या अनुषंगाने ज्या गाईडलाईन्स आहेत, तर त्यानुसार आपण एक किलोमीटरचा परिसर जो आहे प्रकाश या गावाचा, तर तो इन्फेक्शियस झोन म्हणून आपण डिक्लेअर केलेला आहे. तर त्या परिसरातील जे वराह असतील, तर त्यांचं एकदा युथॅनेशिया देऊन अ, आपल्याला हा आजार नियंत्रित करायचा आहे. अ, त्यासाठी आपल्याला स्थानिक अ, अधिकाऱ्यांचे बी जी पाटील ग्राम ग्रामविस्तार अधिकारी आणि तलाठी आप्पा यांचं देखील आपल्याला अ, सहकार्य मिळालं.